नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे मक्याच्या कणसापासून रेसिपी. 5 मिनिटात होणारी पण चटपटीत. मक्यामध्ये छान हिमोग्लोबिन वाढवायची ताकद असते, कारण त्याच्यामध्ये लोह असतं. डायबिटीजवाल्यासाठी, ब्लड प्रेशरवाल्यासाठी मका हा खूपच उपयोगी पदार्थ आहे. पण आपल्याला 5 मिनिटात होणारी रेसिपी बनवायची आहे. त्याकरता मका पहिला सोलून घ्यायचा आहे, वरचं साल काढून टाकायचं आहे आणि थोडा कोवळा आहे, जास्त निबार झालेला मका नाही आहे. आपण जो भाजतो तो मका थोडा निबार असतो, म्हणजे कडकवाला, हा एकदम कोवळा आहे. त्याच्यामुळे ही रेसिपी अगदी चटपटीत होते आणि पटकन 5 मिनिटात होते. आता मक्याला आपण कापून घ्यायचं आहे ह्या आकारामध्ये. तुम्ही थोडं मोठंही करू शकता, पण हा परफेक्ट साईज आहे. हे पहा, असं झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, छान 2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. कारण मका आपण आणतो त्याच्यावर धूळ बसते, काही किटाणू बसतात, त्यामुळे छान 2-3 पाण्याने कोणताही पदार्थ धुवूनच घ्यायचा. आता धुवून झाल्यावरती गॅसवर ठेवलेला आहे आणि पाणीसुद्धा त्याच्यात टाकलेलं आहे. पाणी एवढं टाकलेलं आहे आपला मका बुडस तोपर्यंत, म्हणजे त्याच्यात छान शिजला जातो. 5 मिनटंसुद्धा लागत नाही शिजायला. आता मीठ घातलंय थोडंसं आणि आपण हळदही घालायची आहे. मका म्हटलं का मक्याचे पदार्थ आपण भरपूर करतो. त्या मक्याच्या पीठ करून आपण मक्याची चपाती किंवा भाकरी, सरसो का साग हे असं पंजाबी लोकं खातात. खरंच मक्यामध्ये खूपच गुणधर्म असल्यामुळे आपल्या शरीरासाठी अगदी उपयोगी पदार्थ आहे. आता छान हलवून घ्यायचं आहे. आपण हळद घातले, मीठ घातलेले आहे आणि झाकून ठेवून आपल्याला शिजवायचं आहे. 3-4 मिनिटामध्ये शिजून होतं हे आणि त्याच्यानंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे. आधी पाहायचं आहे शिजलं का पहा, पटकनी निघालं त्याच्यातनं कणसाच्या मधून तर समजायचं शिजलं गेलेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि सगळे मक्याची कणसं ही कापलेली काढून घ्यायची आहे. कलर फार सुंदर आलेला आहे आपण हळद घातल्यामुळे. असंही खाऊ शकता तुम्ही मीठ हळदीचं, पण आपल्याला त्याला चटपटीत करण्यासाठी अजून काही पदार्थ घालायचे आहेत. आता एक मोठं सारखं भांडं ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही बटर घालू शकता, तूप घालू शकता, लोणी घालू शकता आणि त्याच्यामध्ये आपण मक्याची कणसं कापलेली घालून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, मी साजूक तूप घातलेलं आहे. आमच्या मुलांना किंवा मोठ्यांना साजूक तुपातले पदार्थ खूपच आवडतात आणि त्याचा स्वादही अप्रतिम येतो. थंडीमध्ये हा पदार्थ तुम्ही नक्की खा. खरंच तोंडाला एवढी चव येते का किती खाऊशी वाटतो. एकदा खायला घेतलं तर नेहमी तुम्ही हीच रेसिपी बनवून खाल, इतकी चटपटीत रेसिपी लागते. आता तुपामध्ये छान परतल्यानंतर आपल्याला काही पदार्थ घालायचे आहेत, म्हणजे मसाले. मसाले काय घालायचे आहेत ते वेगळेच आहेत. आता मी आधी घालणार आहे त्याच्यात मिरीची पावडर म्हणजे मिरपूड. मिरपूड घातल्यानंतर आपल्याला घालायचं आहे ओरिगॅनो. मैत्रिणींनो, ओरिगॅनो नसला तरीही चालेल. आणि ओरिगॅनो घातल्यानंतर आपल्याला घालायचा आहे चाट मसाला. चाट मसाला घातला का त्याने छान त्याला चव येते चाट मसाल्याची. मैत्रिणींनो, लिंबूसुद्धा घालू शकता तुमच्याकडे जर चाट मसाला नसला तर. थोडंसं आपल्याला घरगुती मसाला असतो तो सुद्धा घालून घ्यायचा आहे लाल, आणि त्याची चवच न्यारी येते. आता ह्या मसाल्यांमध्ये घोळून घ्यायचं आहे व्यवस्थित, कारण आपण शिजवून तर घेतलेलं आहे, शिजवायचा काही टेन्शन नाही, पण मसाले त्याला छान लागले पाहिजे. आता थोडं ठेवल्यानंतर आपण मीठ घालायचं आहे वरून. आधी तर आपण मीठ घातलेलंच आहे, पण मसाल्यांना घातल्यामुळे आपल्याला थोडंसं चव यायला पाहिजे म्हणून मीठ वरून घालायचं आहे. मैत्रिणींनो, लिंबूसुद्धा पिळू शकता याच्यावरती, किंवा तुम्ही आपला आमचूर पावडर घालू शकता थोडंसं खट्टा मिठ्ठा होण्यासाठी, चटपटीत होण्यासाठी. आता छान सगळे मसाले लागून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याला चव भारीच येते. आता झालेलं आहे, थोडंसं आपण ठेवू गॅसवरती, कारण आपले मसाले मुरले पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणून थोडंसं झाकणही ठेवून घ्यायचे आहे, म्हणजे चांगली वाफ आल्यानंतर मसाले त्याच्यामध्ये मुरले जातात. हलवत राहायचं आहे, खाली आपल्याला चिटकून द्यायचं नाही, कारण आपण हलवलं नाही तर खाली चिटकण्याचा म्हणजे जळायचा हे होतं, पण तसं काही न होता छान रेसिपी होते आपण परतत राहिल्यानंतर. सगळीकडे आपले मसाले लागले गेलेले आहे. पहा, आपल्या मक्याच्या कणसाला. कोवळ्या असल्यामुळे भारी लागते ही रेसिपी खायला. आता थोडंसं आपण झाकून ठेवायचं आहे आणि वाफ काढायची आहे. मैत्रिणींनो, झालेली आहे 5 मिनिटात रेसिपी. वाढून घ्यायची आहे आणि कधीही खाऊन घेऊ शकता तुम्ही. संध्याकाळच्या नाश्त्याला म्हणा किंवा मुलांना असं काहीतरी चटपट खाऊ देऊ शकता. कुठे बाहेर जायचं असलं तरीसुद्धा हे तुम्ही घेऊन जाऊ शकता खाण्यासाठी प्रवासामध्ये. खूप छान वाटतं असं चटपटीतमध्ये काहीतरी खायला. पहा किती सुंदर दिसत आहे, पण खायलाही तेवढंच चटपटीत लागणार आहे. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ करा, त्यांना आवडलं तरीसुद्धा एक कमेंट करायला सांगा. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन.